नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात आहे AKH4 लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी आवक आलेली 2220 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 7800 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7425 रुपये क्विंटल.